नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मात्र जानकी ही आता ऋषिकेशला सांगत असते की अरे तुझ्याकडे तुझ्या हक्काचं घर आहे, तुझी माणसं आहे, परंतु आमच्याकडे मात्र असं हक्काचं कोणी नाही. आमचं म्हणणारं ना मला तुझ्यासारखे आई वडील आहेत आणि ना कोणी. मी फक्त माझ्या वधूंच्या आश्रमात राहते आणि सायली माझी बहीण आहे, हे सर्व काही सांगते. जानकीच्या डोळ्यात पाणी अस-, आ, येते आणि ऋषिकेश मात्र आता जानकीकडे पाहत असतो. तो सारखा जानकीकडे पाहू बघत असतो, त्याला खूप वाईट वाटतं. अगदी शांतपणे पाहतच असतो. तर आता रु-, जानकी लगेच म्हणते की सॉरी, अरे तू तर माझा वाढदिवस इतक्या आनंदाने सेलिब्रेशन केलाय, इतकी छान तयारी केली आणि मी तुला काय सांगते, अरे तू माझ्यासाठी छान अशी पावभाजी केलेली आहे, चल मी ती एन्जॉय करते, चल लवकर चल. म्हणून जानकी आता पावभाजीवर ताव मारत असते. परंतु ऋषिकेश आता आपल्या मनामध्ये जानकीचे जे काही बोलणं आहे ते सर्व त्याला आठवते आणि तो ठरवतो की यापुढे मात्र जानकी कुठल्याच नात्याची कमतरता भासू नये यासाठी मात्र मी प्रयत्न करेल. आणि हे बघ सहसा सहसी मी मात्र देवापुढे प्रार्थना करत नाही, परंतु तुझ्या वाढदिवसाच्या निमित्त देवाकडे फक्त तुझ्यासाठी एकच अशी प्रार्थना करेल की तुझ्या सगळ्या काही इच्छा पूर्ण हो, तुला जे काही हवं आहे अगदी ते सर्व काही मिळून दे, अगदी तुझ्या हक्काचं आडनाव सुद्धा. त्यानंतर आता इकडे मकरंद ऐश्वर्याकडे येतो आणि शांत बसलेला असतो. जो काही घडलेला प्रकार आहे तो सर्व त्याला आठवतो आणि त्याबद्दल तो सर्व काही ऐश्वर्याला सांगतो. आणि आता मात्र त्याने त्या हारावर जो काही आपला हात, अ, ठेवलेला असतो आणि त्या जळत्या लाकडावर आपला हात धरलेला असतो आणि शपथ घेतलेली असते की काही झाले तरी जानकी मी तुला माझी बायको बनवेलच. आता मात्र त्याचा हात भाजलेला असतो. ऐश्वर्या त्याच्या हाताला मलमपट्टी करते आणि म्हणते की हे बघ, अरे मकरंद तू काय केलं मॅप, अरे त्या मुलीसाठी तू स्वतःचा हात भाजून घेतलास, इतका वेडा झालेला आहे का तू तिच्या प्रेमामध्ये? तेव्हा आता मकरंद म्हणतो की हो झालो, आणि झालो मी तिच्या प्रेमामध्ये वेडा, तिच्यासाठी हात भाजून घेणं काय वेगळं, परंतु तिच्यासाठी मी स्वतःला जखमा करून घ्यायला सुद्धा मागे पुढे नाही पाहणार. काही झाले तरी ती मात्र मला माझ्या आयुष्यामध्ये हवी आहे. त्यावर आता लगेच, अ, ऐश्वर्या म्हणते की हे बघ, स्वतःला कितीही जखमा करून घेतल्या तरी सुद्धा आपल्या आयुष्यात कोणी असं येतं का? आणि हे बघ, मुळात तू तिच्यासाठी इतकं जे काही करत आहे तर तिला याबद्दल माहिती आहे का? तू तिच्या प्रेमामध्ये इतका वेडा झालास हे तुला कळतं का? तेव्हा आता मकरंद म्हणतो की तिला कळण्यासाठीच हे सर्व मी करत आहे. काय केलं नाही मी तिच्यासाठी, इतका तिचा वाढदिवस आहे ते साजरा करण्यासाठी इतकी मोठी सरप्राईज पार्टी एन्जॉय केली होती. तिला जो हार आवडतो तो मी विकत आणला होता, तो पण तिच्यासाठी. मी असा विचार केला होता की तो हार मी तिला देईन आणि तो नक्की ती स्वीकारेल, परंतु नाही, तिने अख्ख्या स्टाफ समोर मला नकार दिला. माझा इतका मोठा अपमान झाला. गप गुमाने मी सर्व काही सहन करत होतो आणि तेव्हा माझ्या फिलिंग्स काय वाटल्या असेल याचा सुद्धा तिने विचार केला नसेल. माझा सुद्धा विचार न करता ती निघून गेली. म्हणून आता मॅ-, ह्या मकरंदला खूप टेन्शन येते आणि तो अगदी स्वतःची अवस्था काय करून त्याने घेतलेली असते.
आता ऐश्वर्या म्हणते की मॅप हे बघ, जरा रिलॅक्स हो, अरे शांत हो बरं, आणि स्वतःला मात्र तू असा त्रास करून घेऊ नकोस. आणि तुला माहिती आहे की हे सगळं काही त्या ऋषिकेशमुळे होतंय आणि आता मात्र त्या ऋषिकेशच्या आयुष्यातून तिला बाजूला काढण्यासाठी तुला काहीतरी करावंच लागेल. त्यावर आता मकरंद म्हणतो की त्याला बाजूला करण्यासाठी आपण ऐश्वर्या प्रयत्न करत आहोत. तेव्हा मात्र आता लगेच ऐश्वर्या म्हणते की अरे आपण प्रयत्न करतोय परंतु अजून काही झालेले नाही. त्यावर आता मकरंद म्हणतो की तुला नेमकं काय म्हणायचं आहे, म्हणजे आपण त्यांना. ऐश्वर्या म्हणते की हे बघ मॅप, अरे तुला असं काहीतरी करावं लागेल की तो ऋषिकेश आहे ना तिच्या आयुष्यामधून कायमचा गायब होईल, पण कायमचा. त्यावर आता मकरंद आता उभा राहतो आणि मनात ठरवतो की आता मात्र ऐश्वर्या जे काही म्हणत आहे तेच मला करावं लागेल. जानकी जर माझी झाली नाही तर मात्र जानकीला माझी होण्यासाठी मला जे काही ऐश्वर्या सांगत आहे ते तर करावेच लागेल, कारण या जन्मात तरी मी जानकीला कुणाची नाही होऊन देणार. जानकी फक्त आणि फक्त माझी आहे, मी तिला कुणाची कधीही नाही होऊन देणार. त्यानंतर आता इकडे सारंग आणि सुमित्रा मात्र आता तिकडे जायला निघलेले असतात. सुमित्रा आता जोरात सारंगला आवाज देते आणि आता मात्र त्यांना देवळात जायचं असतं, कारण ऋषिकेशच्या ज्या मुलीशी त्याला लग्न करायचं आहे त्या मुलीच्या घरचे आणि ते सगळेजण तिकडे येणार असतात. तेव्हा आता नाना त्यांना विचारतात की नक्की तुम्ही दोघ जण कुठे निघालात, परंतु आता सारंग आणि सुमित्रा मात्र घाबरूनच एकमेकांकडे पाहत असतात. नक्की आता नानांना हे कसं सांगायचं तेच काही त्यांना कळत नसते. म्हणून आता सारंग सुमित्रा मात्र गुपचूप त्यांना आता मंदिरात जायचं असतं आणि ऋषिकेशला तिथे त्यांनी बोलावून घेतलेलंच असतं. आता मात्र सुमित्रा म्हणते की अहो देवळात चाललो आम्ही. नाना विचारतात की काय देवळात, आणि आता या वेळेला तुम्ही देवळात का चाललेस? तेव्हा आता सुमित्रा म्हणते की अहो ऋषिकेशसाठी मला देवीची ओटी भरायची आहे. तेव्हा आता सारंग म्हणून जातो की तेथे कोणाला तरी भेटायचं सुद्धा आहे. तेव्हा आता लगेच नाना विचारतात की कोणाला भेटणार आहात? सारंग आता लगेच त्याच्या पोटात काही राहत नसते, म्हणतो की नाना अहो ऋषिकेश दादाच्या लग्नासाठी मात्र. आता सुमित्रा जोरात आता पाठीत आता सारंगच्या मारते आणि सारंगला शांत राहायला सांगते. तेव्हा आता नाना पुन्हा विचारतात की ऋषिकेशच्या लग्नासाठी मात्र नक्की काय? तेव्हा आता लगेच सारंग म्हणतो की हो. आणि परत आता सारंग आता अगदी सुमित्राकडे बघत हसतो आणि म्हणतो की आई असं म्हणाली की आता ऋषिकेश दादाच्या लग्नासाठी आपण देवी आईकडे साकडं घालूयात, कारण हे लग्न चांगलं होईल म्हणून आणि मुलगी सुद्धा चांगली मिळावी म्हणून आम्ही देवी आईच्या मंदिरात चाललो. तेव्हा आता नाना विचारतात की तुम्ही दोघंही माझ्यापासून काहीतरी लपवतात. सुमित्रा म्हणते की अहो आम्ही कसं काय लपवणार बरं, आणि नको ते प्रश्न का विचारतात, आम्ही देवळात चाललो, खरंच आम्ही तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही तुमचं काम करा आम्ही आमचं काम करतो. म्हणून आता पूजेचं ताट घेऊन सुमित्रा जायला निघते, परंतु नाना आता खूपच रागवतात. हो तुम्हाला जे काही करायचं असेल ते तुम्ही करा, परंतु हे बघा तुमच्या मनाने सर्व काही करा. नाना खूपच भडकलेले असतात.
आणि आतमध्ये निघून जातात. तेव्हा आता सुमित्रा लगेच सारंगला जोरात मारते आणि म्हणते की काय रे सारंग, तू किती भोळा आहेस रे. आपलं काय ठरलेलं आहे की ऋषिकेशला आपण मुलगी बघायला जात आहोत आणि त्याबद्दल कोणाला काही सांगायचं नाही म्हणून. तेव्हा आता सारंग म्हणतो की आई सॉरी, आता नाही सांगणार ग. तेव्हा सुमित्रा म्हणते की बरं ठीक आहे, लवकरात लवकर तू ऋषिकेशला फोन कर आणि तेवढा त्याला देवळामध्ये बोलावून घे, पण त्याला मात्र तू सांगू नकोस की तिकडे मुलगी बघण्याचा कार्यक्रम आहे म्हणून. तेव्हा आता सारंग म्हणतो की हो ठीक आहे, मी लगेच बोलावतो. आता ही सुमित्रा म्हणते की लवकर ये लवकर. सार आता सारंग धावतच जातो. आता मात्र सारंग लगेच आता फोन करायला ऋषिकेशला येतो आणि आता इकडे जानकी मात्र ऋषिकेशला सांगत असते, अरे हे बघ तू डॉक्टरांकडे जाऊ नये, आता काही हलगर्जीपणा करू नकोस. तेव्हा आता तेवढ्यात आता ऋषिकेशच्या मोबाईलवर मात्र आता ज्या सारंगचा कॉल येतो. आता मात्र ऋषिकेश फोन उचलतो आणि विचारतो की काय रे सारंग, अरे काय का फोन केलास? तेव्हा आता सारंग म्हणतो की अरे माझं एक अर्जंट काम आहे, तू आत्ताच्या आत्ता मला देवळामध्ये भेटायला ये. तेव्हा आता ऋषिकेश विचारतो की अरे काय झालं आणि ठीक आहे ना सर्व काही? तेव्हा आता सारंग म्हणतो की सर्व काही ठीक आहे, परंतु मी सगळं काही तुला फोनवर नाही सांगू शकत, म्हणून मी तुला देवळामध्ये बोलावतोय, ये ना मग तू देवळामध्ये ये प्लीज, मी तुझी वाट पाहतोय. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की अरे इतकं अर्जंट काम आहे, मग तू घरीच ये मला भेटायला. तेव्हा आता सारंग म्हणतो की अरे देवळामध्ये काम आहे म्हणून मी तुला तेथे भेटायला बोलावतो, आणि जर देवळामध्ये काम नसतं तर मीच तुला घ- भेटायला घरी आलो असतो, हे तुला का समजत नाही? आणि चल आता जास्त प्रश्न विचारू नकोस आणि आता मात्र तू देवीच्या देवळामध्ये ये, नक्की ये तिथे भेटायला तुम्हाला. तेव्हा मात्र आता ऋषिकेशने फोन ठेवल्यानंतर जानकी विचारते की ऋषिकेश काय झालं, फोन कोणाचा होता? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की सारंगचा होता, त्याने मला देवळामध्ये भेटायला बोलावलं, काहीतरी काम आहे असे तो म्हणाला. तेव्हा आता जानकी विचारते की अरे तू देवळात जाणार आहेस का? अरे मग मी सुद्धा येऊ का, कारण बरेच दिवस झाले मला सुद्धा देवीचं दर्शन घ्यायचं होतं आणि तसंही ऑन the vetch आहे, तसंही त्यानंतर मात्र तू तुझ्या कामाला जा आणि मी माझ्या कामाला जाते. ऋषिकेश म्हणतो की ठीक आहे चालेल असे बोलून आता ते दोघे सुद्धा मंदिरात यायला निघतात. त्यानंतर आता जी मुलगी ऋषिकेशसाठी बघायला आता सुमित्राने बोलावलेली असते तर तिच्या आई वडिलांच्या सोबत आता ती मुलगी तिथे आलेली असते आणि सुमित्रा मात्र त्यांच्याशी बोलत असते, त्यांच्याशी ओळख करून घेत असते आणि म्हणते की खरं तर मी तुम्हाला घरीच भेटायला बोलावणार होते, कारण माझा मुलगा आहे ना ऋषिकेश, तो तर अतिशय बिझी असतो, हो की नाही सारंग? सारंग म्हणतो की हो हो दादा म्हणजे एकदम बिझी असतो, एवढं काम करतो, इतकं काम करतो काय सांगू. तेव्हा आता त्या मुलीचे वडील विचारतात की कसलं काम करतात? सारंग म्हणून जातो की वाटेल तसे काम करतो. तेव्हा आता ते पाहुणे म्हणतात की काय वाटेल ते. आता मात्र सगळेजण कावरे बावरे होतात. सारंग आता त्यांचे हावभाव बघून म्हणतो की अहो तसे काम नाही. सुमित्रा रागाने सारंगकडे पाहत असते आणि आता लगेच सारंग पुन्हा म्हणतो की मला तसं नाही म्हणायचं, वाटेल तसे काम म्हणजे तुम्ही जर त्याला विचारलं की तो बिझनेस करतो का तर तो हो म्हणेल आणि नोकरी करतो का तर तो हो म्हणेल, ओझे उचलतो का तो सुद्धा हो म्हणेल. तेव्हा आता सुमित्रा लगेच सारंगकडे पाहते आणि त्याचा हात दाबते. सुमित्रा म्हणते की हा घाईमध्ये काही पण बोलून जातो त्याचंच त्याला कळत नाही. आणि हे बघा आमची फॅक्टरी आहे तर तेथे तो काम करतो. तेव्हा आता मुला मुलीकडचे लोक आहे तर ते खुश होतात. आणि हे बघा माझा ऋषिकेश खूप गुणी मुलगा आहे खरंच. सारंग म्हणतो की हो ना, तुम्ही आता अख्ख्या मुळशीला विचारला, अगदी अख्ख्या मुळशीमध्ये माझा दादा फेमस आहे आणि आता मात्र त्याच्या आवडीनिवडी काय हे सगळं कोणीही सांगू शकेल, इतका माझा दादा फेमस आहे. तेव्हा मात्र आता त्या मुलीची आई म्हणते की हो तुमची फॅक्टरीच आहे म्हटल्यानंतर आता तुम्हाला बाहेर काम करण्याची तरी काय गरज आहे आणि माझी मुलगी मात्र तुमच्या घरामध्ये अगदी सुखाने संसार करेल हो. तेव्हा आता ती मुलगी खूपच खुश होत असते आणि लाजत असते. तेव्हा आता सुमित्रा मनामध्ये टेन्शनमध्ये असते आणि आता विचार करते की आता मात्र यांना मी काय सांगणार होते दुसरं. आणि सुमित्रा आता जरा बाहेर येऊन म्हणजे म्हणते की मी जरा आलेच म्हणून बाहेर येते आणि सारंगला सुद्धा आता बाहेर बोलावून घेते आणि विचारते की तू खरंच ऋषिकेशला फोन केला होता ना? तर आता सारंग म्हणतो की हो आई केला होता आणि ऋषिकेश दादा येणारच होता. सुमित्रा म्हणते की नाही तू परत एकदा फोन कर आणि त्याला लवकरात लवकर इथे बोलावून घे. तेव्हा आता सारंग म्हणतो की बरं, आणि आपल्या खिशातून तो मोबाईल बाहेर काढणार तोच लगेच त्याला ऋषिकेश समोर दिसतो. तो म्हणतो की आला आई बघ ऋषिकेश दादा आला. आता ऋषिकेश अगोदर एकटाच असतो, जानकी थोडीशी मागे बाजूला असते. आता आला म्हटल्यानंतर पाहुणे हे सगळेजण बाहेर येतात आणि ऋषिकेशकडे पाहतच असतात आणि तेवढ्यात आता ऋषिकेशच्या सोबत जानकी सुद्धा तेथे येते आणि जानकीला आणि ऋषिकेशला एकत्र बघून आता सर्वांना मात्र फार एक मोठा धक्का बसतो. तेव्हा आता जानकीला सोबत पाहून मात्र आता पाहुण्यांचे होश उडतात. आता मात्र सारंग आणि सुमित्रा तर यांना धक्काच बसतो आणि त्याच वेळी जानकीचा तोल जाऊन ती खाली पडणार तोच ऋषिकेश तिला धरतो आणि आपल्या मिठीत घेऊन आता दोघं एकमेकांकडे पाहत असतात. आता हे बघितल्यानंतर कोणती मुलगी आता मात्र ऋषिकेशचे लग्न करेल म्हणून सुमित्राला आता खूप टेन्शन येते, हा जो काही प्रकार घडलेला आहे त्यामुळे. तर ऋषिकेश जानकीला सावरतो आणि आता हे पाहुणे आता बघूनच असतात. आता ह्या मुलीला खूपच राग येतो. तेव्हा आता ऋषिकेश जानकीला म्हणतो की जानकी अगं तू काय करतेस, अगं जरा हळूच चल. आता सगळ्यांच्या पाहुण्यांसमोर सुमित्राची बोलती बंद झालेली असते, ती तोंडाला हात लावते आणि तिला ऋषिकेशचा खूप राग येतो. तर ऋषिकेश आणि जानकी एकमेकांशी गप्पा करत असतात आणि हे सगळेजण मात्र आता ऋषिकेश आणि जानकीकडेच पाहत असतात. आता त्या मुलीचे वडील विचारतात की ही कोण आहे, तुमच्या मुलाबरोबर जी मुलगी आलेली आहे ती. तेव्हा मात्र आता सुमित्रा काही उत्तर देत नसते आणि आता ऋषिकेश पुढे येतो आणि ऋषिकेश लगेच सारंगला विचारतो की काय रे सारंग, तुम्हाला येथे इतक्या घाईने का बोलावून घेतलं, काय काम होतं आणि आई तुझ्यासोबत येणार होती हे तुम्हाला का सांगितले नाहीस? तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणतो की आई काय हे. आता मात्र सुमित्रा म्हणते की ऋषिकेश ये ना इकडे, म्हणून आता ती ऋषिकेशच्या हाताला धरते आणि ऋषिकेशला म्हणते की अरे यांनाच भेटायला मी तुला इथे बोलावलं होतं, यांच्याशी मात्र तुझी ओळख करून देते. तेव्हा आता त्या मुलीची आई म्हणते की काही गरज नाही यांच्याशी मात्र आमची ओळख करून देण्याची. वा रे वा, म्हणजे येथे मात्र आमच्या समोर तुमची मुलं मुलगा इतकं थेर करतोय आणि तरी सुद्धा तुम्ही आम्हाला या देवळामध्ये बोलावतात का? तेव्हा आता जानकी सुद्धा हे सर्व काही पाहते आणि जानकीला खूप वाईट वाटतं, आता तिला ती सुद्धा घाबरते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या आणि मकरंदचा जो काही प्लॅन असतो ऋषिकेशला मारण्याचा, आता मात्र जेथे ऋषिकेश काम करत आहे तर तेथे ते गुंड आता ऋषिकेशला म्हणजे काम करत आहे दाखवण्यासाठी आता मकरंदला आणि ऐश्वर्याला तिथे घेऊन येतात. आणि आता तो ऐश्वर्याला म्हणतो की मॅडम आता येथे हेच गोडाऊन आहे की ऋषिकेश येथे काम करत असतो आणि बरोबर तो अकरा वाजता कामाला येतो आणि त्यानंतर मात्र तो एकटाच असतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की तो एकटा असताना तुला काय करायचं आहे हे तर माहितीच असेल. लगेच ऐश्वर्या त्याला विचारते की तो एकटा असताना तुला काय करायचं हे तुला माहितीच असेल. तेव्हा आता तो माणूस म्हणतो की हो माहिती आहे. तर आता ऐश्वर्या लगेच आता मकरंदला खुणावते आणि आता मकरंद मात्र आपल्या खिशातून पैसे काढून आता त्या माणसाला देतो. आता लगेच आता तो माणूस खुश होतो आणि ऋषिकेशला मारायची सुपारी मात्र त्याने घेतली असते. त्यानंतर मात्र आता इकडे त्या ज्या काही मुलीच्या आई आहे तर त्या ऋषिकेशबद्दल असं बोलल्यानंतर सारंगला खूपच राग येतो. सारंग धावतच पुढे येतो आणि म्हणतो की ओ बाई, तुम्ही माझ्या भावाबद्दल जे काही बोललात ना ते मी ऐकून घेणार नाही. तेव्हा आता ती बाई तोंडाला हात लावते आणि म्हणते की कसली बाई, अरे आता तर हा मुलगा आपल्याशी किती गोड गोड बोलत होता आणि आता तर चक्क तो आपल्याला धमकी द्यायला लागला. त्या मुलांना काही संस्कार आहेत की नाही म्हणून ती बाई जोरात ओरडते. आता सुमित्रा आणि ऋषिकेश यांना आता खूप राग येतो. सुमित्राला वाईट वाटतं. ती बाई पुन्हा म्हणते की एक मात्र आता एका मुलीला घेऊन इकडे आला आणि आता दुसरा मात्र आपल्याशी असं बोलतो उद्धट सारखं, आणि नक्की यांना काही घेण्या संस्कार नाही, चला इथून, यांच्याशी कशाला नादी लागायचं. म्हणून आता त्या मुलीच्या घरचे तिथून रागाने निघून जातात. सुमित्रा खूप विनवण्या करते की आहो माझं ऐकून घ्या, परंतु आता कोणी काही ऐकून न घेता तेथून डायरेक्ट निघून जातात. जे आता मध्यस्थी आहे तर ते आता ताई ताई करत त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतात आणि धावच त्यांच्या मागे जातात. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की आई हा सगळा काय प्रकार आहे आणि ही माणसं कोण होती आणि ते कशासाठी येथे आली होती. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की या माणसांना मी मुद्दाम येथे तुझ्यासाठी बोलावून घेतलं होतं. अरे तू एकट्याने का आला नाहीस, या मुलीला बरोबर घेऊन येण्याची काय गरज होती बरं. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की मी एकटाच येणार होतो, पण तिला सुद्धा देवीचं दर्शन घ्यायचं होतं म्हणून मी तिला चल असे म्हटलो. तेव्हा आता ऋषिकेश पुन्हा विचारतो की मला एक गोष्ट कळत नाही की त्या माणसांना भेटायला तू येथे का बोलावलं. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की ते मी तुझ्याशी नंतर बोलेल. आता ऋषिकेश म्हणतो की आई मी आता आलो मग बोल ना. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की आत्ता नाही, मी तुझ्याशी नंतर बोलेल, आत्ता मात्र तुझ्याशी बोलण्याची माझी इच्छा नाही. असे बोलून आता रागाने सुमित्रा तेथून निघून जाते. ऋषिकेश आणि सारंग तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतात परंतु ती ऐकायला तयारच नसते. तेव्हा आता सारंग आणि सुमित्रा तेथून निघून गेल्यानंतर ऋषिकेशला वाईट वाटतं. ऋषिकेश जानकीला विचारतो की आई अशी चिडून का निघून गेली असेल. तेव्हा आता जानकी म्हणते की ऋषिकेश अरे बहुतेक मी तुझ्या सोबत आले हे तुझ्या आईला नसेल आवडले. अरे तुम्हाला सांगायचं होतं की ते इथे येणार आहे तुला भेटायला. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की मला तर कुठे माहिती होतं, सारंग मला म्हटला की काहीतरी अर्जंट काम आहे म्हणून मी इकडे आलो होतो, पण हे बघ असून दे, आता मी आईशी नंतर बोलेल, तू नको इतकं टेन्शन घेऊस. आणि हे बघ आपल्याला कामाला जायला उशीर होतोय, आपण लवकर दर्शन घेऊन निघूयात. आणि तेवढ्यात आता मात्र ऋषिकेश दर्शन घ्यायला जाणार तोच त्याच्या खिशातून मोबाईल खाली पडतो. आता तो दर्शन घेत असतो हात जोडून अगदी मनोभावाने.
आणि जानकी त्याचा फोन उचलते आणि ऋषिकेशला म्हणते की ऋषिकेश तू दर्शन घे तोपर्यंत तुझा फोन माझ्याकडे आहे, म्हणून ती आपल्या बॅगमध्ये फोन ठेवते आणि ती सुद्धा आता जानकी अगदी देवाचं दर्शन घेते. आता दोघेही दर्शन घेत असतात तेवढ्या सारंग पुन्हा मागे येतो आणि आता जानकी दर्शन घेत असते तर सारंग आता ऋषिकेशला म्हणतो की दादा बाहेर ये. आता ऋषिकेश विचारतो की सारंग अरे हे सर्व काय सुरू आहे, काय चाललंय आणि तू मला अर्जंट काम आहे असे का म्हणाला, सांग बरं नक्की काय काम होतं. जानकी तोपर्यंत डोळे बंद करून दर्शनच घेत असते आणि तो शेवटी आता ऋषिकेशला बाहेर घेऊन येतो आणि म्हणतो की हे बघ, मला हे सर्व आईने सांगितले होते की तुला हे सर्व सांगायचे नाही म्हणून. अरे मी तर तुला एकट्याला बोलावलं होतं, तू ह्या मुलीला सोबत कशाला घेऊन आलास, काय गरज होती त्या मुलीला सोबत आणण्याची, तिच्यामुळे सगळं काही फिसकटलं, आई रागावून निघून गेली आणि बघ अरे तू तिच्याशी बोल एकदा, ती तुझ्यावर रागावलेली आहे, तिचा राग एकदा शांत कर बरं. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणतो की मी तिच्याशी बोलतो, परंतु त्या अगोदर मला एक गोष्ट सांग, ती माणसं कोण होती बरं. तेव्हा आता सारंग म्हणतो की तुला बघायला आले होते. हे ऐकून ऋषिकेशला धक्का बसतो. ऋषिकेश म्हणतो की काय बोलतोस, आई माझं लग्न ठरवण्याचा प्रयत्न करते की काय. तेव्हा आता सारंग हो म्हणून जातो तर ऋषिकेश चिडतो आणि ते पण मला न विचारतात आई हे सर्व करते का. तेव्हा आता सारंग म्हणतो की अरे तू असा रागवतो त्यामुळे आई मला म्हणाली होती की त्याला अगोदर सांगू नको म्हणून. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की अरे तू तरी सांगायला हवं होतं. तेव्हा सारंग म्हणतो की अरे मी तरी कसं सांगणार होतो दादा तुला. आणि आता सारंग हा लगेच तिथून निघून जायला निघतो. आता जानकी मात्र दर्शन वगैरे झाल्यानंतर बाहेर येते आणि ऋषिकेश विचारते की अरे काय झालं, सारंग काय म्हटला. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की अगं काही नाही. तेव्हा आता जानकी म्हणते की ऋषिकेश अरे प्लीज या सगळ्याचा मात्र तू त्रास करून घेऊ नकोस आणि मला सुद्धा आता ऋषिकेश अरे ऑफिसला जायला उशीर होतो. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की हो तू लवकर जा म्हणून ऋषिकेश आणि जानकी आपल्या वेगवेगळ्या अगदी कामाला निघून जातात. त्यानंतर आता इकडे सुमित्रा घरी येते, परंतु सुमित्रा आता वेगळ्याच रागात असते. सुमित्रा आईजवळ येतो आणि विचारतो की आई काय ग काय झालं. तेव्हा आता लगेच सुमित्रा रागाने म्हणते की अरे काय झालं म्हणजे तुझ्या ऋषिकेश दादाला जाऊन विचार हे सर्व. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की काय झालं म्हणजे तुझ्या ऋषिकेश दादाला जाऊन विचार हे सर्व. आता सुमित्रा म्हणतो की नक्की काय झाले आणि तेवढ्यात आजी लगेच म्हणते की म्हणजे असं झालेले दिसते की तुझ्या ऋषिकेशला ती मुलगी नाही आवडली वाटतं. आता मात्र लगेच नाना बाहेर येतात. नाना हे सर्व ऐकतात आणि विचारतात की कुणाला मुलगी आवडली नाही आणि काय ग सुमित्रा तू ऋषिकेशसाठी मुलगी पाहते की काय, असे आता नाना विचारतात. आता सुमित्रा न घाबरता नानांना म्हणते की हो मी माझ्या ऋषिकेशसाठी आता मुलगी पाहत आहे. तेव्हा नाना म्हणतात की म्हणजे माझा संशय तर खरा ठरला. तेव्हा आता नाना म्हणतात की सुमित्रा मी तुला मागेच सांगितले होते की ऋषिकेशला स्वतःच्या पायावर उभं राहून दे, स्वतःचं असं काहीतरी करून दे म्हणजे तो नक्कीच आता संसार व्यवस्थित करेल आणि तू मात्र आता तरीही माझं काहीच ऐकले नाही, का असं वागतेस. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की मी काहीच कुणाचं कधीही ऐकून घेणार तर नाहीच, जे काही करेल ते माझ्या मनाप्रमाणे करेल. कारण हे बघा तुम्ही माझ्या मुलाला घराच्या बाहेर काढलं आणि त्याला बाहेर जाऊन काय काय काम करावं लागतं, त्याला ओझी व्हावी लागते, हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिलं का? त्याला काय त्रास होत असेल? अगदी माझ्या ऋषिकेश समोर अगदी हात जोडले आणि त्याला घरी येण्यासाठी विनंती केली, पण तेव्हा तो काय म्हणाला, कारण जोपर्यंत नानांचे पैसे मी दामदुपटीने फेडत नाही तोपर्यंत मी घरी नाही येऊ शकत. आणि तुमच्यासाठी मात्र आता तुमचा पैसा आहे ना तर तुमच्यासाठी जास्त महत्त्वाचा झालेला आहे, त्यामुळे तुम्ही कधीही ऋषिकेशची आणि कोणाची काळजी करायला तयार नसतात. तेव्हा आता नाना म्हणतात की हे बघ सुमित्रा, मी तुला एकदा सांगतो की मला मात्र आता काही पैसा वगैरे जास्त झालेला नाही, तू काही वाटेल तसे आरोप करू नकोस. म्हणून पैसा मिळवावा लागतो याची जाणीव मात्र ऋषिकेशला व्हायला पाहिजे, म्हणजे पैसे उधळताना त्याला जाणीव तरी होईल आणि अगदी तो विचार तरी करेल. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की अहो त्याला सगळी जाणीव आहे, तो आपलाच मुलगा आहे. तेव्हा आता सुमित्रा आणि नाना यांच्यामध्ये आता ऋषिकेशवरून वाद सुरू असतात. त्यानंतर आता इकडे जानकी मात्र ऑफिसला येते आणि तेथील स्टाफला विचारते की मकरंद सर आलेत का? तेव्हा मात्र आता रश्मी म्हणते की अजून नाही. तर जानकी आपल्या कॅबिनवर बसायला येते आणि काम करायला घेते आणि तेवढ्यात तिच्या आता मोबाईलवर एक मेसेज वाचतो. आता मात्र तो पर्समध्ये मोबाईल ठेवलेला आहे तर तो ऋषिकेशचा मोबाईल असतो आणि तेवढ्यात तिच्या लक्षात येते पर्समधून मोबाईल काढल्यानंतर की आता ऋषिकेशचा मोबाईल तिच्याकडे आलेला आहे म्हणून. ऋषिकेशचा फोन माझ्याकडे राहिला, देवळामध्ये घेतला होता मी आणि तो तसाच राहिला, जर त्याला काही महत्त्वाचं काम असेल तर. म्हणून ती रश्मीला विचारते की अगं ऋषिकेशचा फोन आहे तो माझ्याकडेच राहिला आणि जर त्याला काही महत्त्वाचं काम जर आता आले आणि त्यासाठी फोन लागला तर अवघड होईल आणि हे पण काही प्रॉब्लेम नको, त्यामुळे मी एक काम करू का, हा फोन देऊन येऊ का, तू सांभाळून घेशील का काही काम असेल तर. रश्मी म्हणते की हो हो बरं ठीक आहे. म्हणून जानकी पुन्हा आता ऋषिकेशचा मोबाईल द्यायला जाते. त्यानंतर आता इकडे नाना ही सुमित्राला स्पष्ट सांगतात की मी तुला परत परत ते सांगणार नाही, आता शेवटचं सांगतो, ऋषिकेश जे काही स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय तर त्यामध्ये आता तू त्याला मागे खेचू नकोस, त्याला अडथळा निर्माण करू नकोस. जानकी आता तो मोबाईल द्यायला ऋषिकेशकडे यायला निघते. त्यानंतर आता इकडे सुमित्रा म्हणते की किती काही झालं तरी आता त्या मुलीला मात्र मी आता ऋषिकेशच्या आयुष्यामध्ये येऊन देणार नाही, तरी वाटेल तरी आता मात्र मी तिला ऋषिकेश पासून दूर ठेवेलच असे आता सुमित्रा ठरवते आणि हा भाग येथे संपतो. ऐश्वर्या म्हणते की जो प्लॅन मी केलेला आहे एक्झॅक्टली तो तसाच वर्क होईल असे मकरंदला म्हणते आणि आजच्या ह्या गोडाऊनमध्ये मात्र ऋषिकेश शेवटचा श्वास घेईल म्हणून आता ज्या माणसाला सुपारी दिलेली आहे तो माणूस मात्र आता सगळ्या गोडाऊनमध्ये रॉकेल ओततो आणि आता ऋषिकेशच्या लक्षात येते की नेमकं फोन जानकीकडे राहिलेला आहे, तो आपल्या खिशामध्ये पाहतो आणि तेवढ्यात आता तो बाहेर जातो आणि जानकी तेथे गोडाऊनमध्ये ऋषिकेशला शोधायला येते आणि आता जानकी ऋषिकेश ऋषिकेश म्हणून ओरडत असते तर मकरंद लगेच काडी ओढतो आणि आता तेथे आग लावून देतो. तेव्हा आता सगळीकडे आग आग म्हणून आता ओरडत असतात. आता मात्र सगळीकडे आग आग म्हटल्यानंतर आता ऋषिकेश ऋषिकेश म्हणून आता जानकी ओरडत असते की वाचवा वाचवा आणि तेवढ्यात आता जानकीच्या डोक्यात एक काठी पडते आणि जानकी तेथे बेशुद्ध पडते. ऋषिकेशला आता जानकीचा आवाज येतो तेव्हा आता